शुक्रवारच्या घोडेगाव बाजारामध्ये आणि आज आपण हरिभाऊच्या दावणीवर आलतो आणि हरिभाऊच्या दावणीवरचा टॉपचा माल बघा, एकदम टॉपचा माल आहे मित्रांनो.
सदुसष्ट एक्क्याण्णव
माल बघू शकता, ताज्या वेळेला एक आठ दिवस टाइम असणाऱ्या म्हशी आज हरिभाऊकडे होत्यात.
शहाऐंशी. हा, काय नाव आहे?
बघू आज किती म्हशी दिलेल्या आहे भाऊना.
हा, हरी सचिन दौलत वैरागर.
ताजे वेलेल्या पंधरा सोळा लिटर परणाच्या म्हशी आज उपलब्ध आहे.
हा, टाक. बोलतोय ना आपलं.
भाऊ नमस्कार, आज किती म्हशी होत्या?
हो, नमस्कार दादा. आज होत्या बारा तेरा म्हशी होत्या दादा.
बारा तेरा म्हशी होत्या.
हा, आता काही ऐंशीने दिल्या, काही पंच्याऐंशीने दिल्या, अजून भरपूर म्हशी शिल्लक आहे.
काय किमती दिल्या बरं काही? हा शिल्लक काहीच दाखवले आता.
हो, दावण शिल्लक आहे पूर्ण. ही वेलेली, हिला बारा लिटर आता सध्या चिक चालू आहे. हरियाणाच्या गाडीची म्हैस आहे. तिसऱ्या दुसऱ्या व्याताची म्हैस आहे.
ती काय किमतीची आहे?
कवळी म्हैस आहे एकदम. ही सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये, पण यावरात बसल्यानंतर कमी जास्त करू. ही एक मोठी म्हैस बघा, पंधरा सोळा लिटरची जी. ही ताजी वेलेली, हिला चौदा पंधरा लिटर दूध चालू आहे.
हिची काय किंमत?
हिला सात आठ दिवस जरून तिला सांगायला एक लाख तीस हजार रुपये. तिच्या व्यवहारात बसल्यानंतर कमी करू. हिचे एक सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
दोन मिनिटं. म्हणजे या जोड्याची एक लाख दोन लाख साठ हजार रुपये किंमत आहे भाऊ. तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात, खाली माल बघा, टॉपचा माल आहे मित्रांनो, हा मुर्रा जातीचा.
हो, दे दिया हो.
देते आहे ना? हो दे. किती किती व्याजाची म्हशी आहे या दोन्ही?
अहो, या दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या आहेत तिन्ही म्हशी, दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या आहेत. आणि हे तिसऱ्या तिसऱ्या व्याताच्या म्हशी आहेत, मोठ्याल्याच आहेत या बी.
आता ह्या कशा आहे
ही बारा तेरा चौदा बारा तेरा चौदा गॅरंटेड म्हशी आहेत. आठ आठ दिवस बाकी त्यांना खाली व्हायला अजून.
मग गॅरंटेड टॉप मध्ये.
गॅरंटेड टॉपच्या माल आहे सगळ्यात गॅरंटेड. आठ आठ दहा दहा दिवस बाकी, फक्त कच्चा माल आहे.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकतात, आठ आठ दहा दहा दिवसाचा कच्चा असणारा माल आज भाऊकड उपलब्ध आहे. खाली माल बघा आणि व्यवहारात कमी जास्त होणारा माल आहे मित्रांनो हे सुद्धा.
अहो, हे आठ आठ दिवस बाकी आहेत. खाली साईड बघा, सगळ्या चौदा पंधरा चौदा पंधरा लिटरच्या आहेत. फक्त या तिसऱ्या तिसऱ्या व्याताच्या आहेत आणि त्या पलीकडल्या दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या म्हशी आहेत.
भाऊ ते आपल्या काय बोलीतला म्हशी बद्दल?
या अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत राहणार, मार्केट कमिटीच्या पावतीवर लिहून देणार. हर एक शेतकरी आपल्याकडे युट्यूबवर येतोय.
हा
आपण युट्यूबवर खरेदी खरेदी विक्री जास्त होती.
हा हा
युट्यूबवर सगळी गॅरंटी मार्केट कमिटीच्या पावतीवरच देऊन दिल्या जाते आपल्याकडून. अंगाची सडाची दुधाची जबाबदारी असते. आमच्याकडून काही फसवणूकचा राडा जर झाला तर त्यात मार्केट कमिटीच्या पावतीवर गुन्हा बी दाखल होतो.
हा बर. तर शेतकरी मित्रांनो हे बघा, असा टॉपचा माल फक्त घोडेगाव मध्ये हरिभाऊकड. चला भाऊ पलीकडचा माल पाहू ना.
हा, दाखवा दाखवा.
तर शेतकरी मित्रांनो हे सुद्धा हरिभाऊच्या दावणी वर्षाचे. हे बघा पाणी मारायचं काम चालू आहे.
ही वेलेली, हिला अकरा बारा लिटर आता सध्या दूध चालू आहे. ही तिसऱ्या व्याताची.
काय किंमत हिची?
हिचे सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये हिचे बी.
एक लाख पंधरा हजार रुपये.
हो,
बर, आता हे पलीकडचे कसे?
या मिडियम मिडियम म्हशी आहेत.
मिडियम म्हशी.
हा, या दहा बारा दहा बारा लिटर चालणार आहेत.
हिला सात आठ लिटर दूध चालू आहे आता सध्या, चिकवरच आहे.
हा हा
हिला सात आठ लिटर दूध चालू आहे आता, चिकवरच आहे. सगळ्या चिकवरच म्हशी आहेत या. काल वेलेल्या आहेत, काही सकाळी वेलेल्या आहेत. त्या सगळ्या ऐंशी पंच्याऐंशीच्या रेंजच्या आहेत. दहा बारा दहा बारा लिटर चालणार आहे.
हा तरी किती चीक चा- आता चालू आहे बरं यांचा?
यांना सात आठ सात आठ चालू आहे सध्या.
सात आठ लिटर चीक पर्यंत चालू आहे.
हा, अजून दोन दोन तीन तीन लिटरला वाढणार आरामशीर. दहा अकरा दहा अकरा लिटर आरामशीर दूध द्यायला.
तर आपला मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट एक्क्याण्णव शहाऐंशी.
तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, असं आपला हरिभाऊचा टॉपच्या दावणीवरचा माल होता. जरी कुठल्याही शेतकरी मित्राला जर खरेदी करायचा असतील तर नक्की हरिभाऊकडे संपर्क करा.